विषय मी आपल्या औचित्याच्या मुद्द्यातून मांडतोय डीजी होम लोन योजनेअंतर्गत पोलिसांना घरे बांधण्यासाठी कमी व्याजदरात कर्ज मिळण्याची सुविधा आहे परंतु गेल्या काही वर्षांमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांच्या अर्ज हे पेंडिंग पडलेले आहेत आणि या अर्जांना अंजू अंतिम मंजुरी मिळत नाही आहे त्यामुळे अनेक पोलिसांचे कुटुंब हे नैराश्यामध्ये जातात त्यामुळं डीजी होम लोनच्या प्रकरणामध्ये शासनाने तातडीने लक्ष घालावे अशी विनंती आहे अध्यक्ष महोदय दुसरा मुद्दा असा आहे की दोन टोल नाक्यांच्या मध्ये साधारण साठ किलोमीटरचा अंतर असावा असं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या नियमानुसार बंधनकारक आहे आणि असं असताना सांगोला तालुक्यातील अणकळ या टोल नाक्यापासून कवठे मंका तालुक्यातील बोरगाव या गावचा टोल नाका साधारण बावन किलोमीटर वरती आहे त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांशी राज्य शासनाने चर्चा करून हा टोल नाका बंद करावा अशी विनंती मी या ठिकाणी करतोय